नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या जिल्ह्याचा सातत्यानं दबदबा असायचा, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्यापासून कधीही जिल्ह्याला मंत्रिपदानं हुलकावणी दिली नाही. मात्र आता महायुती सरकारच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याला मंत्रिपदानं हुलकावणी दिलेली आहे. एकही मंत्रिपद सांगली जिल्ह्याच्या पदरात पडलेलं नाही आणि यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये निराशा पसरलेली आहे. आपल्यासोबत सर्वच पक्षांचे प्रतिनिधी आहेत, ज्यांना या मंत्रिपद हुलकावणी दिल्याबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातच करणार आहोत आपण भाजपाकडून, कारण भाजपाचे जास्त आमदार या सांगली जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा एकही मंत्रिपद मिळालेलं नाही. मला सांगा की काय परिस्थिती आहे, का असं झालं जिल्ह्याच्या बाबतीत?
आता दोनशे तीस आमदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत, दोनशे पस्तीस, आणि त्याच्यामधून तीन पक्षाचे मंत्री करायचे होते. त्याच्यानंतर विभाग हा विषय होता, जात हा विषय होता. या सगळ्यामधून फक्त ते चाळीस ते पंचेचाळीस लोकांना मंत्री करणं एक अवघड विषय होता. त्यामुळं जवळपास पंधरा जिल्हे असे आहेत की त्याच्यामध्ये मंत्रिपद त्या जिल्ह्याला मिळालेलं नाही. पण आम्हाला थोडी वाईट वाटलं की सांगलीला मंत्रिपद मिळालं नाही. म्हणजे आम्ही अपेक्षित होतं की यावेळेला गाडगीळ साहेबांना मंत्रिपद मिळेल किंवा पडळकर साहेबांना मिळेल, खाडेंना मिळू शकतं किंवा सुहास बाबरना मिळू शकतं, पण कोणालाही दिलेलं नाही. त्याच वेळेला साताऱ्यामध्ये चार मंत्री होत आहेत, कोल्हापुरात दोन मंत्री झाले. पण मला खात्री आहे की पुढच्या विस्तारामध्ये सांगलीला नक्की स्थान दिलं जाईल.
ज्या वेळेला तुम्ही आता म्हणला की वसंतदादापासून बरेच मंत्री या ठिकाणी झाले झाले पण ज्या वेळेला महायुतीची आणि आमची युतीची सत्ता ज्या वेळेलापासून आली या महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेपासून जरी मंत्री नसले तरी आज आमचे सुधीरदादा मंत्री नव्हते, पण तरी पण त्यांनी जवळजवळ चार एक हजार कोटीचा विकास या सांगली विधानसभेमध्ये केला. सुरेशभाऊ खाडे आत्ता मंत्री झाले, पण त्यांनी जिल्हा नियोजनचे पैसे कसे असतात आणि ते कुठे मुरत होते आणि त्याचा जिल्हाभर कसा निधी वाटप करायचा ते त्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे सांगली विधानसभा मिरज विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची कामं हो होऊ शकतंय, कारण वरिष्ठ निर्णय घेतील योग्य तो आणि पुढं होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
पुढं पुढं काय आशा पुढं काय आशा आहे का तुम्हाला?
आणि जर स्वाभिमान जर ह्या सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी शिल्लक असेल तर त्यांनी सांगली जिल्ह्याचा अपमान झाला ताबडतोब राजीनामा दिले पाहिजेत असं आम्हाला सांगलीकर म्हणून वाटतंय.
महायुतीमध्ये दोनशे बत्तीस आमदार आहेत. दोनशे बत्तीसपैकी त्रेचाळीस लोकांना आपल्याला मंत्री करता येतं आणि ते करत असताना आता एकोणचाळीस लोकांना शपथविधी झालेला आहे, अजून तीन शिल्लक आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्याला निश्चित प्रतिनिधित्व मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
सांगली जिल्ह्याला आत्ता मंत्रिपद मिळालं असतं तर निश्चितपणानं सांगली जिल्ह्यातला अजून राहिलेला जो काही विकासात्मक दृष्टिकोन आहे, सांगलीचे ज्वलंत प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे सांगलीचा किंवा इतर जो काही हां आता फक्त उसना माणूस आपल्याला कधी येतोय ह्याची वाट बघावी लागेल आणि मग निवेदन घेऊन दारात थांबावं लागेल ज्या दिवशी येतोय.
बाहेरच्या व्यक्तीवर अवलंबून राहावं लागेल.
असं म्हणजे उसना अवतान आणलेलं सरकार आता आपल्याला या सांगली जिल्ह्यात अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं सांगली जिल्ह्यातला एकही महायुतीचा आमदार सक्षम नसावा असा ग्रह वरिष्ठांचा त्यांच्या झालेला असो.
थोडक्यात सांगा, तुम्हाला काय वाटतं युवा म्हणून?
हे फक्त अन्याय सांगलीवर नाही, असे तेरा ते पंधरा जिल्हे महाराष्ट्राचे आहेत, त्या ठिकाणी पालकमंत्री केलेले नाहीत. परंतु ज्याला कोणी नसतं त्याला देवाभाऊ असतं. आमच्या महाराष्ट्राचं पालकत्व होतं ज्यांनी देवाभाऊनी घेतलं, त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये सांगलीचा जो कोटा अपूर्ण आहे ते भरण्याचा प्रयत्न करेन आणि स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने देवाभाऊ आमच्या पाठीशी राहतील.